सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश केला की कुठलाही सत्कार समारंभ न ठेवता थेट कार्यक्रमाला तुम्ही सुरुवात करा मला वाटतं की संवेदनशील नेता कसा असावा याच हे एक ज्वलंत उदाहरण आहे आज आपल्याला माहिती आहे बुद्ध प्रमुखांचा कार्यशाळा प्रशिक्षण पहिल्या टप्प्यामध्ये साहेब प्रत्येक विधानसभेला सहा प्रमुख पदाधिकारी आणि आता इथे सर्व नाशिक इंडोरी आणि धुळे लोकसभेचे तीन विधानसभा अशा पंधरा विधानसभेचे आणि प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत जिथपर्यंत आपल्या नाशिक जिल्ह्याचा विषय आहे अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे जे काही शेतकरी बांधवांचं जिल्ह्याचं नुकसान झालं याचा आढावा त्या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये आम्ही प्रमुख पदाधिकारी आणि सर्व प्रशासनाच्या बैठकीमध्ये संपन्न केला बराचसा आव्हान त्या ठिकाणी शासन पातळीवर गेलेला आहे आणि संपूर्ण जिल्ह्याचा आव्हान दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी साहेब मंत्रालयामध्ये सादर होईल आणि आमची आपल्याला विनंती आहे की सर्व नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी आपण सहकार्य करावा, अशी मी या निमित्ताने विनंती करतो मंचावर उपस्थित सर्व सन्मान पदाधिकारी सर्व सन्माननीय बुथ प्रमुख आपल्या माहिती करता मला सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये लवकरच नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका संपन्न होणार आहेत माननीय शिंदे साहेब प्रत्येक ठिकाणी बोलतात लोकसभा आणि विधानसभेच्या ह्या आमच्या निवडणुका झाल्या परंतु या निवडणुका ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर झाल्या त्यांच्या निवडणुका आता येणाऱ्या काळामध्ये संपन्न होणार आहेत आणि म्हणून त्या निवडणुकीमध्ये जीवाचं रान करणारे जे शिवसैनिक आहेत जे पक्षासाठी सतत झटत असतात पक्षाला यश मिळवून देत असतात त्यांच्यासाठी आता आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे ज्या पद्धतीने आम्ही चार वाजता प्रत्येक विधानसभेच्या सहा भूत प्रमुखांचं कार्यशाळा रेपाळे साहेब तुम्ही संपन्न केली मला वाटत की किमान महाराष्ट्र पातळीवर तरी कोणत्याही पक्षाकडे एवढं सूक्ष्म पद्धतीचं नियोजन असेल असं मला वाटत नाही आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब जे सांगतात की महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि त्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला प्रत्येक जागेची तयारी त्या ते ठिकाणी करून द्यायची आहे कारण महायुतीमध्ये कोणती जागा आपल्याला मिळेल हे आपण आज सांगू शकत नाही आणि हे जरी असलं तरी साहेब त्या ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे अशी पण सर्व शिवसैनिकांची अपेक्षा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून सर्व भूत प्रमुख वारंवार मननीय शिंदे साहेब सांगत असतात की खऱ्या अर्थाने त्या मंदिराचा तो पाया आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी आजची जी काही कार्यशाळा संपन्न झालेली आहे त्या कार्यशाळेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या भागातील निवडणुकीला आपल्याला सामोरं हो जाताना त्याचा चांगला फायदा त्या ठिकाणी होणार आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे माननीय एकनाथजी साहेब मुख्यमंत्री पदावर असताना ज्या ज्या पद्धतीने त्यांनी धडाकेबाज निर्णय केले मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं गतिमान निर्णय करणार सरकार महाराष्ट्राच्या जनतेने काही मिळत साहेब आजही शेतकऱ्यांना वाटतंय की त्या काळामध्ये एनडीआरएफचे निकष बाजूला ठेवून तुम्ही दराने त्या ठिकाणी मदत केली दोन हेक्टरचा निकष बाजूला ठेवून तीन हेक्टर पर्यंतच्या शेतकऱ्यांना तुम्ही मदत केली आणि मग लाडक्या बहिणींचा सन्मानाची बाब असेल शेतकरी मानवांच्या संदर्भातले विषय असतील असे अनेक निर्णय आजही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पासून तर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहेत आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सांगायचं आहे पाठीबागच्या काळामध्ये माननीय साहेबांच्या आशीर्वादाने एम एस आर डी सी या विभागाची जबाबदारी आपल्या नाशिकवर होती मला वाटतं की माननीय शिंदे साहेबांच्या काळामध्ये नवी मुंबईच्या समुद्राच्या खाडीवर एका पुलाचं काम त्यांच्या काळात सुरू झालं आणि पाठीमागच्या काळामध्ये ते जेव्हा पूर्णत्वाला गेलं तर त्या पुलाच्या उद्घाटनसाठी त्या विभागाचं मंत्री म्हणून आपल्याला तिकडं उपलब्ध उपस्थित होण्याची संधी मिळाली आणि माननीय मुख्यमंत्री महोदय तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते त्या त्यान किलोमीटरच्या पुलाचं उद्घाटन त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब तिकडे आलेले आणि तो पूल उद्घाटन केल्याच्या नंतर त्याच त्या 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 पाहणी करण्याच्यासाठी जेव्हा मुख्यमंत्री महोदयांची गाडी तिकडे पाहणी करत होती मला वाटतं की पाच ते सात मिनिट जायला लागले आणि परत यायला लागले आणि जात असताना समोर त्या पुणे हायवेवरचा टोल नाका दिसला आणि येत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की मुंबईमध्ये प्रवेश करणारे जे पाच टोल आहेत मुख्यमंत्री महोदयांच्या मनामधला गेल्या काही महिन्यांच्या पासून विषय होता परंतु साहेबांच्या मी निदर्शनास आणून दिलं आणि शेवटी सांगितलं की साहेब आपल्या ठाण्याच्या आनंदनगरचे जे रहिवासी आहेत ते तर फार कोटतिडकीने याचा पाठपुरावा करतात मला वाटतं की साहेबांना ते क्लिक झालं आणि पाच मिनिटाचा फेरफटका मारून येत असताना मुंबईमध्ये प्रवेश करणारे जे पाच महामार्ग आहेत त्या पाच महामार्गावरच्या येणाऱ्या सर्व लहान वाहनांच्या साठी बाराशे ते पंधराशे पाच ते सात मिनिटांमध्ये असं आपलं नेतृत्व आहे मला चांगलं आठवत आहे एके दिवशी रात्री तीन वाजता मी साहेबांची वेळ घेतली गेल्या काही दिवसांच्या पासून काही लहान लहान समाजाची जी लोक आहे कोण डोंबारीचा खेळ करतो कोण भिक्षुकीच व्यवसाय त्याचं सामाजिक काम करतात अशा लोकांचं दहा पंधरा लहान लहान समाजांच एक शिष्टमंडळ काही महिलांच्या पासून पाठपुरावा करत होतं दान संप्रदायाला मांडणारे हे सगळे बांधव मला वाटतं की त्याच्यातला एक जण मी सोबत घेतला रात्री तीन वाजता वर्षावर गेलो साहेब झोपायला चालले होते आणि साहेबांना सांगितलं की एक मिनिट आम्हाला पाहिजे आणि त्या एक मिनिटामध्ये त्यांचं एक प्रतिनिधी आणि त्याने सांगितलं की साहेब आम्ही असे लहान लहान समाजाचे सगळे लोक आहोत काही वर्षांच्या पासून आम्ही महामंडळाकरता पाठपुरावा करतो आहोत साहेबांनी सगळं ऐकून घेतलं आणि तीन वाजून पाच मिनिटांनी मला सांगितलं की दादा उद्याच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय आणायचा मला वाटतं की एक कागद उपलब्ध नव्हता परंतु दुसऱ्या दिवशीच्या संप्रदायाच्या सर्व बारा लहान समाजाच्या साठी महामंडळ स्थापनेचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी अनेक कामं आपण सांगू शकतो माननीय अजितदादा पवार साहेब तर प्रत्येक कार्यक्रमात सांगतात की मी माझ्या तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये एवढं सह्या करणारा मुख्यमंत्री मी माझ्या आयुष्यामध्ये आणि म्हणून मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकींना सामोरं जात असताना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि आताचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा सा चेहराही काफी आहे असं म्हटलं तर काय वावणार नाही आताच्याही महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून हे सर्व विषय घेऊन जनतेच्या दरबारात आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती असणार आहे काही लोक सकाळी दहा वाजले की एक भोगा समोर येतो आणि काहीतरी वेळं वाकडं विचित्र बोलणार आणि दिवसभर मग त्याच्यावर लहान चर्चा होत असेल मला असं वाटतं की या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे आणि ते काल काय बोलले ते त्यालाच आठवत नाही आणि म्हणून फक्त दिवसा काहीतरी बोलायचं आणि जनतेची दिशाभूल करायची अर्थात जनता जनार्दन पण आता या सर्व गोष्टींना वैताडलेली आहे आणि म्हणून साहेब मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो आम्ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या नाशिक जिल्ह्याची जबाबदारी वेगवेगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांकडे आम्ही स्वीकारलेली आहे आणि आज माननीय सुहासांना कांदेंचं काल सायंकाळी त्यांची थोडी तब्येत बिघडली आणि म्हणून ते आज या ठिकाणी उपस्थित नाही परंतु आम्ही सर्वजण मिळून एक टीम वर्क आम्ही काम करू आणि मग नाशिक महानगरपालिका असेल नाशिक जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील जिल्ह्यातल्या सर्व निवडणुका असतील तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू आणि प्रत्येक ठिकाणी भगवा फडकेल या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू एवढंच मी या निमित्ताने सांगतो परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने माननीय मुख्य नेते महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो मागच्या आठवड्यामध्ये आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी सीपीकडे नाशिकच्या कायदा व सुव्यवस्थेच्या संदर्भातलं शिष्टमंडळ नेऊन भेट केली होती आणि त्याचे चांगले परिणाम मला वाटतं की नाशिकमध्ये त्या ठिकाणी दिसायला आढळले आहे त्याच्यासोबतच साहेब माझी विनंती आहे की आताच आपलं शिवसेनेच्या शिष्टमंडळाने पदाधिकाऱ्यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांनाही आपण न्याय द्यावा अशा प्रकारची मी विनंती करतो आपल्या सर्वांना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना ऐकायचं आहे आणि म्हणून प्रचंड टाळ्या वाजून आपण त्याचं या ठिकाणी स्वागत करूया साहेब आम्ही सर्वजण एक सुटीने काम करू आणि ठाणे मुंबईच्या नंतर नाशिक जिल्ह्याचा त्या ठिकाणी रिझल्ट देऊ जय हिंद जय महाराष्ट्र